गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता आहे ना, आम्ही काल आहे ना मामाकडे आलेलो आहे. तर मामाकडे सकाळी ना आईने त्यांनी ना भाऊबीज केलेली आहे. म्हणजे मा ज्योत भारती मावशी ना तिचं ओवाळायचं राहिलेलं होतं, मग तिने सकाळी मामाला ओवाळून घेतलेलं आहे. ना आईने स्वयंपाक बनवला, म्हणजे आपण मामींनी ना टोमॅटोची भाजी पोळ्या वगैरे करून घेतल्या होत्या पटकन. आणि आता आईने ना डाळीचे फुनके दाखव केलेले आहेत, ते फुन
परत घेते. हा, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी तुरीची डाळ एकत्र गरम पाण्यामध्ये थोडं कोमट पाण्यात भिजून घ्यायची. ती दोन तास ठेवायची. दोन तासानंतर ती निथळून गाळून घ्यायची. पाणी काढून घेतलं की वाटायला घ्यायची मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर मग हिरवी मिरची, लसूण, जिरे वाटून घेणे एकत्र आणि बारीक कांदा चिरणे, थोडी कोथिंबीर पण चिरणे.
हम्म हम्म हम्म
एक वाटी म्हणजे अशी कोथिंबीर घ्यायची तुम्हाला लागेल तशी. आणि मग हे सगळं वाटून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण एकत्र करताना करताना त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ टाकणे. बाहेर
सांग आता.
डाळ भिजून घेतली का मिक्सरला डाळ आणि थोडीशी अशी मध्यम याच्यामध्ये याच्यावर वाटून घ्यायची. ती लई जाड पण नाही, लई बारीक पण नाही, अशी मध्यम याच्यावर वाटून घेतली का मग ती काढून ठेवली. नंतर मग हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि एकत्र वाटली, ते गोळा ठेवला का बाजूला. त्याच्यानंतर मग कोथिंबीर आणि कांदा एकत्र करून ठेवणे.
चिवईची भाजीसाठी जी डाळ वगैरे भिजवली होती ना ती मिक्सरमध्ये ना जाड बारीक अशी ना वाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तिने ते सगळं एका ताटामध्ये ना मिश्रण घेतलं आणि त्याच्यामध्ये तिने चिवईची भाजी, हरभरा डाळीचं पीठ वगैरे म्हणजे जे वाटण घेतलं होतं ना, हरभरा डाळ आणि मुगाची डाळ भिजून घेतली होती ते बारीक वाटून घेतले. जाड आणि बारीक दोन्ही मध्यममध्ये वाटलेलं आहे प्रमाण. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरं जिरे आणि लसूण वाटून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तिने दोन दोन वाटी भरून आहे ना हे बेसन पीठ घेतलेलं आहे, अंदाजे घेतलेलं आहे पण मी दोन वाटी सांगते तुम्हाला. आणि एक दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आणि पाणी टाकून आहे ना, पाणी टाकलं काय त्याच्यामध्ये, हा पाणी टाकलेलं आहे आणि असं लपथपीत आहे ना असं तिने ते करून घेतलेलं आहे.
हो
मी तुम्हाला
काय ते बेसन
बेसन पीठ.
काय आहे
मैदा आहे माझे काय
हम्म चुड्यांनी ह्याच प्रॉब्लेम होतो. बस झालं बाई.
तर काय ठेवायचं?
कुकर कुकरला लावायचं का चाळणी?
तुझं जशा म्हणतात
चाळणीत लाव इडलीचं ते भांड आहे का मामी, का पातेलं घ्या, नाही तर
चाळणीतच कर मग.
हो आहे ना, इडलीचं भांड आहे ना.
ते घ्या, त्याच्यात पटकन वाफवलं जाते.
असतं.
नाही वरती
हा तरी एकदा चेक करून घे,
नाही, तिकडे वरती.
तरी एकदा चेक करून घे.
त्यातच
जाऊ दे, घेतलं आता पीठ.
असं आहे ना, ते काय ते मग आता फराळ नाही.
माझं आवडलंय.
कुठल्या पण अशी करताना बेटा तेल टाकायचं.
फुनके तयार करून घेतलेले आहे तिने. फुनके वाफवण्यासाठी आम्ही इथे ना इडलीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं एक एक ग्लास एक तांब्या भर असं ना पाणी आहे. काही इडलीच्या भांड्यामध्ये पण आणि बारीक बारीक फुनके केलेले, इथे पण फुनके केलेले. आता हे फुनके ना दहा बारा लोक आहे आम्ही घरामध्ये, तेवढ्यांना पुरते अशा पद्धतीने केलेले. बंद. हे बघा आता इथं आहे ना फुनके तयार झालेले. आईनं चाकू घालून आहे ना ते झाले का परफेक्ट दाखवू द्या. बघा चाकू जसं तसं बाहेर निघालाय ना, म्हणजे फुनके प्रॉपर झालेले आहेत. आता आई ना थोड्या वेळ ते थंड आले का इथे ना मुटके ना अशा प्रकारे बघा मुटके झालेले आहेत, हे शिजलेले आहेत ते बघा कन्सिस्टन्सी बघा. आणि आता कापून घेते आई आणि इथे ते शालो फ्राय वगैरे करणार आहे. त्यांना आवरून झालेले आहे, आता फुनके पण तयार झालेले आहेत. आता फक्त मामी यायची वाट बघायची, मामी आली की जेवण करायचं. तू आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहे. दीदी बरं वाटतं बाई तुला आता? हम्म दादा बघा मस्तपैकी जेवण करायला बसतोय. मी त्या मामासाठी ना भाऊबीजीचा आरतीचं ताट ओवाळायचं काम तयार करायचं काम चालू आहे. आमच्या मामी करताय, भारती मावशी ओवाळणार आहे आज.
ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
सोन्याची अंगठी पण दिली मामीनी.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
Let's go.
ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
Let's go.
इकडे बघा दोघं पण. हम्म रुबी लाव, रुबी थांब आत्या लावती बाळा. असं ओवाळ, ताट ओवाळ तिला, ताट ओवाळ.
बाकी काही
हा, वा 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 वा.